कोरेगाव मतदारसंघ जिथं शशिकांत शिंदे विरुद्ध महेश शिंदे, काय वाटतंय का? तुल्यबळ लढत आहे, चुरशी लढाई आहे?
महेश शिंदेच, बाकी नो चान्स.
100% महेश दादा मोठ्या मताधिक्यानं विधानसभेत जाणार.
70 ते 80% वर महेश शिंदेच्याकडेच आहे.
शिंदे विरुद्ध शिंदेच रस आहे, पण शशिकांत शिंदे लागतील.
शिंदे साहेब लागणार, शशिकांत शिंदे.
हवा म्हणण्यापेक्षा आमदार शशिकांत शिंदेच्या बरोबर सर्वसामान्य लोक मतदारसंघामध्ये आहेत.
जी झालेली काम आहे यांचा जर रेशो बघता तर महेश शिंदे साहेबांचं पारडं जड आहे.
चांगले रस्ते उकरून खराब रस्ते टक्केवारीसाठी केले.
श्रेयाचाच भाग आहे. आधी काँग्रेसनं सगळं आधी केलेलं होतं की नाही तर कुणी केलेलं आहे, हे आत्ता आले.
पक्ष बघणार नाही, फक्त व्यक्ती बघणार आहे.
लोकसभेला पिपाणीमुळे हरले, आता ते निवडून आलेलंच.
विकास करणारा जी व्यक्ती असते स्वतःचा, त्याच्या पाठीशी लोक नसतात.
आणि बाकीचे कार्यकर्त्यांना दारू मटणावारी फिरवायचं हा इतिहास गेले 10 वर्ष या भागात चाललेला आहे.
यांना कोणालाही संस्कृती नाही आहे, सध्याच्या आमदारांना बोलण्याची पद्धत नाही.
आमच्या गावातील लोक गद्दारांना अजिबात थारा देणार नाही.
शिवसेना फोडल्यापासून हा मुळात महेश शिंदे भाजपचाच माणूस आहे.
मग निवडणुकाच घेऊ नका ना तुम्ही, जर त्या 2 दिवसात जर फुटत असाल तर निवडणुकाच घेऊ नका ना. कोणाचं पण राहावं, पण एकनिष्ठ राहावं.
आणि तिकडं वरच्या लेवलला काय होईल असं वाटतं?
कुठल्या तिकडे ते काय गडबडच असते नेहमी, बाकी काय नाही.
विकास महायुती? नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची मध्ये आपलं स्वागत. बोलभिडूची टीम पोचलेली आहे सातारा जिल्ह्यामध्ये आणि कोरेगाव मतदारसंघ जिथं शशिकांत शिंदे विरुद्ध महेश शिंदे, शिंदे विरुद्ध शिंदे अशी लढत आहे. त्या मतदारसंघामध्ये आपण आहोत. माहुली गाव जे आहे तिथं आपण आता मुख्य रस्त्यावरती बस स्टॉपजवळ आहोत. इथं एक हाय व्होल्टेज लढाई आहे. शशिकांत शिंदे लोकसभा निवडणूक नुकतेच हरलेले आहेत, आमदारकीची पण निवडणूक हरलेले आहेत, पण आता त्यांना विजयाची खात्री वाटते. पण दुसरीकडे महेश शिंदे ज्यांचा खूप गवगवा आहे, ज्यांनी खूप निधी आणला, कॉन्क्रीटचे रस्ते बांधले, पाणी आणले असे दावे केले जात आहेत. एकनाथ शिंदेचा वरदहस्त आहे, त्यांना अपेक्षा आहे. काय मुद्दे आहेत, कुणाची हवा आहे या सगळ्या परिसरामध्ये, या भागामध्ये? आपण आता लोकांशी बोलायला सुरुवात करूयात. इथं काही तरुण मंडळी दिसत आहेत, आपण त्यांच्यापासून सुरुवात करूयात. नमस्ते. शिंदे विरुद्ध शिंदे असा सामना आहे. शशिकांत शिंदे तसे मुरब्बी आहेत पवारांकडून, 2 निवडणुका हरलेले आहेत, पण आता तिसऱ्यांदा आजमावत आहेत. दुसरीकडे महेश शिंदे आहेत, ताकदवर नेते आहेत, खूप निधी आणला असा चर्चा आहे. काय वाटते का, तुल्यबळ लढत आहे, एक चुरशी लढाई आहे?
कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जर गेल्या 5 वर्षापासून 2019 ते 2024 पर्यंत जी झालेली काम आहेत यांचा जर रेशो बघता तर महेश शिंदे साहेबांचं पारडं जड आहे.
कोरोनामध्ये 2020 साली व 2021 साली ज्यावेळेला कोरोनाची भयंकर परिस्थिती होती त्यावेळेला अक्षरशः मतदारसंघामध्ये हाहाकार माजलेला, बेड भेटत नव्हते. अशा वेळी आमदार महेशदादा शिंदेंनी काडसिद्धेश्वर कोविड सेंटर उभं करून इथं मतदारसंघातील लोकांचं पालकत्व स्वीकारलेलं, पालकत्व घेतलेलं. अक्षरशः लोकांना तिथं खाण्यापासून, औषधांपासून, व्यवस्थित ऑक्सिजन पुरवठा वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत इथं आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी राबवल्या होत्या. आणि जवळजवळ तिथून 35 ते 40 हजार लोक जे आहेत ही बरी होऊन गेलेली आहेत. त्याच्यामुळं लोकांचा जो त्यांच्यावरती विश्वास आहे, एक नेतृत्व प्रतिनिधी कसा असावा, मतदारसंघाचा प्रतिनिधी कसा असावा, हा जो त्यांच्यावरचा एक चांगला बसलेला जो नैतिक दृष्टिकोन आहे, तर आमदार महेशदादा शिंदे साहेब हे ह्यांचं पारडं कधीही जड आहे. मतदारसंघातलं जर तुम्ही काम बघितलं तर मतदारसंघामध्ये आज तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटची कामं बघा, रस्त्यांची कामं बघा, पुलांची कामं बघा, जी गेले 15-20 वर्षापासून रखडलेली कामं आहेत, रस्त्यांची कामं आहेत, ही झालेली आहेत. आणि मुळातच आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी स्वखर्चातून पानन रस्त्यांची कामं करून दिलेली आहेत. आणि जर राहिला कोरेगावचा प्रश्न, ह्या भागातला प्रश्न, खटावचा प्रश्न, तर तुम्ही भागाभागात जरी विचारलं तर विकास कामं असतील, MIDCचे आत्ता काही जे प्रश्न आहेत साताऱ्यामधील असतील, तर हे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याचं काम ह्या ठिकाणी आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
त्यांनी बरीच कामं केली. तुम्ही उदाहरणं दिली, पाणंद रस्ते असेल, कोरोनातलं काम असेल, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणले वगैरे सगळं बरं. पण रोजगाराची काय परिस्थिती आहे? इथल्या तरुणाला रोजगार मिळतोय का? महागाईचा काय मुद्दा आहे? महागाई प्रचंड वाढलेली आहे. तर कुठले मुद्दे असणार आहेत? पाण्याचा प्रश्न इथला मिटलाय का? कारण पाण्यावरनं श्रेयवाद रंगतोय, पाणी कुणी आणलं ह्याच्यावरनं एक लढाई सुरू आहे.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी जे कटापूर योजना असेल, तिथले जे पाणी प्रश्न असेल, आज तिकडं जर तुम्ही त्या भागामध्ये पाण्याचा जो प्रलंबित प्रश्न होता तर बऱ्याच गावांना पाणी तिथं पोच झालेलं आहे. तुम्ही बघताय तिकडं खटावमध्ये असेल या कोरेगावच्या वरच्या भागात असेल तर पाणी बऱ्याच ठिकाणी.
पण हे श्रेय कुणाचं आहे? कारण ती योजना जुनी आहे.
एक लक्षात घ्या, जुनी योजना जर असती, हे जे म्हणतात की जुनी योजना जर असती, जर पूर्वीच्या आमदारांनी ही जर कामं केली असती तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आत्ता लोकांसमोर उघड झाल्या असत्या. ह्या भागात कशाला उघड, ह्या आत्ताच्या काळात कशाला उघड होतील? बरं, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच करायची काय गरज चालेल? एक मला सांगा, ह्यांना जर कोरोनामध्ये मतदारसंघ दिसत नसेल, कोरोनामध्ये जनता एवढ्या भीषण परिस्थितीत होती, आई मुलाची नव्हती, मुलगा आईचा नव्हता, बाप पोराकडे जात नव्हता, अशा वेळी तुम्ही कुठं गेला होता? माझा हा प्रश्न आहे त्यांना, अशा वेळी तुम्ही कुठं गेला होता? मतदारसंघ उघड्यावर टाकून तुम्ही कुठं गेला होता? त्यावेळी मतदारसंघ सहपरिवार सहकुटुंब आमदार महेशदादा शिंदे, प्रियाताई शिंदे, अरुणाताई बर्गे त्यांच्या पूर्ण परिवारानं मतदारसंघाचं पालकत्व घेऊन मतदारसंघाला पूरक अशी स्थिती देऊन त्यावेळेला कोरोनात सावरण्याचं काम केलंय. इथं रिक्षावाल्यास
ठीक आहे, चला, तुमचा मुद्दा पोचलाय तुमचा. शिंदेंनी बरीच कामं केली असं त्यांचा दावा आहे. महेश शिंदेंनी बरीच कामं केलीत असं हे म्हणतायत, विकास केलेला आहे, रस्ते असतील, कोरोना काळातलं काम वगैरे. पण रोजगार आहे का? महागाईचं काय? शेतकऱ्यांना जो भाव मिळत नाही त्यांच्या ह्याला, इथं शेतकरी पण आहेत, ऊस कारखाने पण आहेत. आणखीन कुठले मुद्दे आहेत की ज्याच्यावरती काम करायला पाहिजे, कुणी आमदार असो?
महेश शिंदेंनी आत्ता रोजगारासंदर्भात तात्काळ माहिती दिलेलीच आहे, म्हणजे काय असेल ती. जरा व्हिडिओ कॅन्सल करताय का? जरा बोलता येत नाही जास्त.
नाही नाही, तसं नाही, बोला की आपण हे करू. मला फक्त सांगा कुठले शिंदे येणार निवडून, महेश शिंदे का शशिकांत शिंदे?
महेश शिंदेच, बाकी no chance, no chance.
No chance. तुम्हाला काय वाटतंय?
100% महेश दादा मोठ्या मताधिक्यानं विधानसभेत जाणार. जवळजवळ भरपूर युवकांना रोजगार देण्याचं काम महेशदादांनी यापूर्वी केलं आहे आणि अजून पुढं चालू आहे प्रोसेसमध्ये.
केलेलं आहे.
म्हणजे आता पुढच्या 5 वर्षाचं त्यांचं नियोजन आत्तासुद्धा तयार आहे. रोडमॅप त्यांनी तयार ठेवलेला आहे. गावात आता जवळजवळ आमच्या गावात म्हणलं तर 60 ते 70% सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे रस्ते करण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या मार्फत झालेलं आहे.
बर,
आणि निवडणूक झाल्यानंतर महेशदादाच येणार, त्यांच्यामार्फत मोठ्या जवळजवळ संपूर्ण गावच या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रिटीकरण बंदिस्त गटार या पद्धतीनं होणार आहे.
झालेलं. ठीक आहे, बघूयात आपण. काय दादा तुम्ही इथलेच का? कुठले मग?
तेच रेल्वे स्टेशन.
हां, पण मतदारसंघ हीच आहे ना कोरेगावचा?
हो.
निवडणूक आहे ना 20 तारखेला, मतदान करणार का नाही?
आहे.
मतदान करताय का नाही?
करतो की.
मतदान करताना काय बघताय? पक्ष बघताय, उमेदवार बघताय, केलेली कामं बघताय, विकास बघताय, काय असतं डोक्यात?
नाही.
काय असतं डोक्यात?
डोक्यात काय नसतं.
कोणी विकास केला का नाही तुमच्या भागात?
केलं.
व्यवस्थित मिळते का? कोणी केलाय विकास?
हं?
कोणी केलाय?
नाही ते मग आपल्याला काय आता सांग.
काय आपल्याला माहीत नाही. बरं, कुठलं सरकार आहे माहिती आहे का तुम्हाला? सत्तेमध्ये मुख्यमंत्री कोण आहे माहिती का?
मग ही काय शिंदे
कोण? एकनाथ शिंदे. कसे आहेत शिंदे साहेब, बरे आहेत का?
आहेत.
का पवार पाहिजेत, ठाकरे पाहिजेत?
पण चालतंय की कोणी बी आपल्याला सगळीच आवडतात.
सगळे आवडतात, कोणी बी चालतं.
हां.
चांगले कामं केलीत का पण महाराष्ट्रामध्ये? लय पक्ष फोडाफोडी झाली, काय काय झालं. ठीक आहे, चला, फार काय यांना रस नाही वाटत आहे. नमस्ते, काय वाटतं एकंदरीत यावेळेस वातावरण कसं आहे?
नमस्कार नमस्कार. काय वातावरण एकदम म्हणजे कसं आहे, सायलेन्समध्ये आहे.
चालेल,
तसा दंगाबिंगा तसा काही नाही आहे. हा, एकदम सायलेन्समध्ये असं असले आणि कामही चांगले केलेले आहेत. त्यामुळं
लोक काय विकास बघणार, काम बघणार, जात बघणार, काय बघणार?
नाही, लोक जात बघत नाही, फक्त काम पाहिजे महत्त्वाचं. काम करणारे जे व्यक्ती असते त्याच्या पाठीमागे लोक भरपूर असतात.
लोक उमेदवार बघणार का लोक पक्ष बघणार?
हां,
लोक का आघाडी बघणार, काय बघणार?
पक्ष बघणार नाही, फक्त व्यक्ती बघणार आहेत. हां, बघते.
व्यक्ती बघणार. खाली स्थानिक लेवलला काम कोणी केलंय, कोणी केलंय असं वाटतंय इथं काय वाटतंय कोणी केलंय?
हां हां, काम कोणी केलं हे महत्त्वाचं असतं. हां, बरोबर आहे.
दोन्ही शिंदे म्हणतात आम्ही कामं केली.
नाही नाही, दोन्ही शिंग जरी असले तरी जे व्यक्ती काम करणार आहे त्याच्या पाठीशी लोक भरपूर असतात.
हां हां,
हां हां.
बरं, इथं प्रश्न मिटले.
आणि लोकांचा प्रतिसाद त्यांच्याच आहे. लोकांना काय असतं, काम महत्त्वाचं, बरोबर आहे ना?
हां, कामं व्हायला पाहिजेत.
कामं होली पाहिजे बस.
पण प्रश्न तुमचे कुठले आहेत? रोजगाराचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, सगळे आहेत.
काय सगळे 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 प्रश्न सोडवणारी जी व्यक्ती असते त्याच्या पाठीशी लोक भरपूर असतात.
हां, पण जातबीत फॅक्टर, जरांगे फॅक्टर वगैरे काय होणार नाही?
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही, त्याच्याबद्दल काही नाही, काय नाही, काही नाही, काही नाही, नाही नाही, काही होणार नाही.
धर्म बिर्म काय नाही, त्याच्यावरती निवडणूक होणार नाही. आणि तिकडं वरच्या लेवलला काय होईल असं वाटतं?
कुठल्या
महाविकास, महायुती काय होईल?
ते ते तिकडे ते काय गडबडच असते नेहमी, बाकी काय नाही.
गडबड. पण त्याचा परिणाम होतो का खाली?
परिणाम होतो, होणार की 100% होणार सर.
कारण फोडाफोडी होती, कोण पण कुठल्या पक्षात जातं, ते पण निराश असतील लोक.
हा, फोडाफोडी होते, बरोबर बरोबर आहे, बरोबर, अगदी बरोबर. निराश होतात लोक मग तशी. ज्या लोकांना म्हणजे कसं आहे, आपला जसं लोकांचा जसा फायदा होईल तसे लोक ते पाठीशी उभे राहतात, बरोबर आहे का?
हां, करेक्ट, बरोबर.
हां
पण अलीकडे जे आपल्या महाराष्ट्रात घडतंय, जो तो तो स्वतःचाच विकास बघतो किंवा सत्ता जिकडं आहे तिकडं पळतो
हां हां. स्वतःचा जो विकास करणारा जी व्यक्ती असते स्वतःचा, त्याच्या पाठीशी लोक नसतात.
नसतात. म्हणजे लोक जागेवर आणणार, थोडक्यात लोक करेक्ट कार्यक्रम करणार.
जागेवर आणणार लोक करेक्ट, अगदी जागेवर बरोबर आणतात. Thank you sir, okay.
काय वाटतं एकंदरीत? त्यांच्याकडे येतो मी, पण तुम्ही बोला की आधी. हां, काय वाटतं एकंदरीत वातावरण, कोणाची हवा आहे?
बरं, बोला. वातावरण आमच्याकडे तसं महेश शिंदेंचंच आहे. बऱ्यापैकी 70 ते 80 टक्क्याच्या वर महेश शिंदेंच्याकडेच आहे. त्यांनी म्हणजे कामं इतके भरपूर केलेत की आमच्या माहुली गावासाठी कमीत कमी 7 ते 8 कोटी रुपये टाकलेले आहेत. 70 ते 80 टक्क्याच्या वर कॉन्क्रिटीकरण चाललेलं आहे. त्याच्यामुळं संपूर्ण नाला बंदिस्त, गटार सगळं बंदिस्त आहे. कुठल्याही प्रकारचं आरोग्याच्या दृष्टिकोनानं त्यांनी मोठं काम केलेलं आहे. कोरोनाच्या काळातसुद्धा त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. बऱ्याच पेशंटला त्यांनी मोफत उपचार केलेला आहे. त्यांची एक मोठी ख्याती आहे त्यांची. कोरोनासारख्या काळात त्यांनी समाजाला इतकं धरून ठेवलं की समाज इतका खुश आहे त्यांच्या बाबतीत. त्याच्यामुळं महेश शिंदे आमच्याकडे अगदी 100% येणार.
येणार आहे, बरोबर आहे, ठीक आहे. काय इकडं महेश शिंदे, शशिकांत शिंदे, कुठले शिंदे येणार? बर, होय, कोण येणार? महेश शिंदे, शशिकांत शिंदे, कुठले शिंदे?
महेश शिंदे. महेश शिंदे.
महेश शिंदे येणार,
हो हो, 100%.
100% येणार.
हो.
ठीक आहे, चला आपण अजून पुढे जाऊयात. इकडे जाऊ जरा, लोक बसलेले आहेत पारावरती, <clears throat> त्यांना विचारूयात. नमस्ते. काय दूध टाकायला चाललंय का दूध आणायला चाललंय?
दूध घालाय निघालोय.
घालायला निघालाय.
हां.
काय परिस्थिती आहे दुधाची? दूध उत्पादक लय नाराज आहेत. आम्ही ठिकठिकाणी जातोय, एवढा दुधाला भाव नाहीये, दर नाही ना, परवडत नाही.
दर नाहीच दुधाला, परवडतच नाही. खाद्याचं दर कुणीकडे गेले?
हा, तेच की काय,
दुधाला दर नाही, खाद्याला दर वाढल्यात, खताचा दर वाढल्यात, काय करायचं?
बरोबर. आणि 5 रुपये अनुदान काय?
कशाचं ते कुणाला मिळायचं ते मिळायचं. त्याला आधार कार्ड आणा, त्याचं लिंक करायचं, जर नाहीच आधार कार्ड त्याचं राहिलंच.
काय वाटतं या निवडणुकीमध्ये या सगळ्या मुद्द्यावरती मतदान होईल का? हे शेतकऱ्यांचा जो राग आहे, नाराजी आहे, त्याचं काय पडसाद उमटतील निवडणुकीमध्ये?
होईल की. हो, उमटतील की.
उमटतील. विकास झालाय का तुमच्या भागामध्ये?
काय प्रमाणात झाला आहे, काय प्रमाणात नाही.
नाही झाला. निवडणूक कशावरती होईल? विकासावरती होईल, जातीवरती होईल?
विकासावरती होईल, जातीवरती नाही होईल.
लोक काय बघतील? उमेदवार बघतील का पक्ष बघतील?
उमेदवार बघतील.
उमेदवार बघतील. चांगला जो उमेदवार आहे, विकास करेल, त्यालाच मत देणार.
हा, त्यालाच मत देणार.
बर, तुमच्या भागात काय हवं आहे वातावरण?
हां, प्रचार चालला की, चांगला चालला, दोघांचाही चांगला.
कसा चाललाय प्रचार? चांगला चाललाय. फाईट आहे का? शिंदे विरुद्ध शिंदे चुरस आहे?
शिंदे विरुद्ध शिंदे चुरस आहे.
चुरस आहे.
हां, पण शशिकांत शिंदे लागतील.
शशिकांत शिंदे लागतील असं तुमचा अंदाज.
हो, अंदाज आहे. हो.
त्यांचं म्हणणं चुरस आहे, फाईट आहे, विकास केलेला आहे काही प्रमाणात, पण एकतर्फी होणार नाही निवडणूक.
हो. शशिकांत शिंदे साहेब लागणार, शिंदे साहेब लागणार, शशिकांत शिंदे, शशिकांत शिंदे.
म्हणजे कशावरनं? कारण लोकसभेला हरले, त्याच्या आधी पण हरले,
नाही, शशिकांत शिंदेनी ह्या अगोदर सुद्धा भरपूर कामं केलेली आहेत. लोक विसरून जातात का लगेच? आता नवीन कामं तुम्हाला दिसतात, जुनी कामं केली विसरली लोक. भरपूर निधी दिलेला आहे पहिला.
पण हे महेश शिंदे काय कॉन्क्रीट रोड आणले, जलनायक आणि हे ते, म्हणजे गावगाव फार आहे का त्यांचा?
हां, आता कसं असतं आता प्रत्येक ठिकाणी. हो बरोबर, प्रत्येक ठिकाणी आहे तसं.
पण तुमचं म्हणणं की शशिकांत शिंदेंनी पण कामं केलीत.
हां, शशिकांत शिंदे 100% विजय होणार.
कुठले?
शशिकांत शिंदे
शशिकांत शिंदे
हो, शशिकांत 100%.
100%.
कशा पाय? लोकसभा हरले, विधानसभा हरले,
हारले तरी माणूस चांगला आहे, कामाचा आहे, आमच्या पहिल्यापासून जवळच आहे, गद्दारी नाही केली, एकनिष्ठ आहे, त्यामुळं
ही ना लोकसभेला
निष्ठेचा
शशिकांत शिंदेच.
पिपाणीमुळे हरले, लोकसभेला पिपाणीमुळे हरले, नाही तर ते निवडून आलेलंच होतं.
हा,
आता पण पिपाणी आहेच की, नाव फक्त काढले, पण ट्रम्पेट नाव काढले, पण पिपाणी आहेच की, चित्र आहेच.
पिपाणी असली तरी ते बदलले, आता बदलले, काढले. हा हा तरी आता माणसं
माणसं हुशार झाले.
माणसं हुशार झाले, हा
पहिली वेळ होती ना, त्यामुळं तुतारी ह्याच्यातलं कळलं नाही.
कळलं नाही. बर,
सुरुवातीला ते कळलं नाही, आता ओके आहे सगळं.
पण तेवढा एकच मुद्दा आहे का?
ते तर मग कशामुळे झालं ती?
बाकीचे मुद्दे नाहीत काय? तो काय म्हणतात लोक, पाणी आणलं, रस्ते बांधले, कॉन्क्रीट, कोरोनाच्या काळात काम केलं, सगळेच करतात
मुद्दे मग विकासाचे आहेत, सगळीच कामं करते ती. मुख्यमंत्र्यांनी काय केलं, उद्धव ठाकरेंनी कोरोनात सगळ्याच भारी काम केले आहे ना.
काम केलं. चला, म्हणजे दोन्ही बाजूने चुरस आहे.
चुरस तर आहे, पण शशिकांत शिंदे.
काय वाटतं?
नक्कीच शशिकांत शिंदे. त्याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवार साहेबांचा एकनिष्ठ निष्ठावंत कार्यकर्ता. कारण आम्ही सर पहिल्यापासून निष्ठावंतांसोबतच आहे आणि कायमस्वरूपी राहणार. आमच्या गावातील लोक गद्दारांना अजिबात थारा देणार नाहीत. ज्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना त्यांच्या म्हणजे कठीण काळामध्ये साथ सोडून त्यांनी ज्यावेळेस दुसऱ्या म्हणजे काही थोड्याफार लोभापोटी ज्यावेळेस पक्ष बदलला, तर ह्या गोष्टींसाठी मला वाटतं आमच्या गावातील काही आमच्या मतदारसंघातील लोक ह्या म्हणजे जे गद्दार आमदार आहेत त्यांना अजिबात थारा देणार नाहीत. हे आमचं वैयक्तिक मत आहे, आमच्या गावकऱ्यांचं मत आहे.
पण आमचा शशिकांत शिंदेला पूर्ण पाठिंबा आहे सगळा, पूर्ण पूर्ण पूर्ण.
हा हा म्हणजे गद्दारी निष्ठा हा मुद्दा महत्वाचा आहे.
हा हा.
येस.
शिक्षा पण यांनी कॉन्क्रिटीकरण केलं, रस्ते खूप बांधले, कोरोना काळात खूप काम केलं.
अहो हे काय नुसतं त्याचं हे या.
गवगव आहे काय?
हो, गवगव तर काय हे तेव्हा चांगले रस्ते खोदायचे आणि कॉन्क्रिटीकरण स्वतःचा प्लॅन्ट असला की टाकायचं, बाकी काय हे त्याचं तेव्हा.
तुम्ही आता जर पाहिलं तर कॉन्क्रिटीकरण केले तर रस्ते केलेले तुम्ही पाहिलं असेल, पण याच्यामध्ये जर तुम्ही प्रत्यक्षात जिथं खरंच गरज आहे तिथं रस्ते झालेत का? जिथं ऑलरेडी रस्ते चांगले आहेत ते रस्ते उखाडून पुन्हा एकदा पुन्हा रस्ते करण्याचं काय त्याच्या मागचा कारण आहे?
जलनायक म्हणतात पाणी आणलं, हे केलं.
जलनायक जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये पहिल्या योजनेसाठी सर्वात पहिल्यांदा सुरुवात जी केली त्याच्या मागं पाठपुरावा जो केला तो शशिकांत शिंदे साहेबांनी केलेला आहे. जे कटापूर
श्रेयाची लढाई आहे का? पाणी कोणी आणलं?
श्रेय बाकी काय हे तेव्हा श्रेयाचाच भाग आहे.
श्रेयचाच हा भाग आहे सर.
आधी कुणी काँग्रेसनं सगळं आधी केलेलं होतं की नाही तर कुणी केलेलं आहे, हे
हां.
काय वाटतंय,
आत्ता आलेत.
काय वाटतंय, कोण आहे दोन्ही बाजूनी?
दोन्ही बाजूनी काय महेश शिंदे बी आहेत तसे.
हां, धडाडीचे आहेत दोघंही शिंदे.
महेश हो, दोन्ही बी शिंदे धडाधीचे. महेश शिंदे बी.
लोक कन्फ्यूज झाली का मग कुठला शिंदे निवडायचा?
हो, हो, कन्फ्यूज झाल्यामुळं ते आहे.
काय बघतील लोक मग? काम बघतील, जात बघतील, विकास बघतील, निष्ठा बघतील, गद्दारी, काय मुद्दा काय?
काय आता नाही हो, विकास गद्दारी बिद्दारी नाही, काय हेच करणार व्यवस्थित.
एकनाथ शिंदेचा पण वरद असताय वाटतं महेश शिंदेवर.
हो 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 हो, हाय हाय हाय.
तुम्हाला वाटतंय मग महेश शिंदेचं पारडं जड आहे?
हो, वाटते वाटते. महेश शिंदेचं माठ जड आहे, कारण की त्यांनी बी कामं केलेत महेश शिंदे.
चला बघा केलेले इथल्या इथं शशिकांत शिंदे, महेश शिंदे चुरशी लढाई. आपण अजून जाऊ जरा पुढं, अजून जरा लोकांना भेटू आपण.
त्याला तिथे एक मिनिट,
काय म्हणत? आलो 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 आलो, नमस्कार. आलो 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 तुमच्याकडे आलो. ओ बाहेर या की, बाहेर या. घेऊ घेऊ, ऐका. हॅलो, अहो थांबा थांबा, घेऊ जरा, येतो जरा.
मी आवरलं नाही अजून.
काय काय होणार सांगा जरा, आम्ही जरा कन्फ्यूज झालो. चार लोक महेश शिंदे म्हणतायत, चार लोक शशिकांत शिंदे म्हणतायत, नेमके कुठल्या शिंदेची हवा आहे?
आमदार शशिकांत शिंदेंची हवा म्हणण्यापेक्षा आमदार शशिकांत शिंदेंच्या बरोबर सर्वसामान्य लोक या मतदारसंघामध्ये आहेत. आणि प्रामुख्यानं आमदार शशिकांत शिंदेंनी जो विकास केला आहे त्यांच्या कारकिर्दीमध्ये तो अत्यंत उल्लेखनीय आहे. एक वेळ अशी होती की आमदार शशिकांत शिंदेंच्या विरोधात 2009 साली मी शिवसेनेतून उभा होतो. आम्ही दोघं प्रतिस्पर्धी होतो, परंतु म्हणून तर म्हटलं मी 2 मिनिटं आपण चहा घेऊयात, बोलूयात, कारण महत्त्वाचा विषय.
नाही येतो चहा घ्यायला नंतर.
मी प्रतिस्पर्धी असूनसुद्धा एक संयमशील आणि सुसंस्कृत राजकारण दोघांकडून केलं झालं. आणि 2000च्या निवडणुकीमध्ये शालिनीताई पाटील, मी आणि शशिकांत शिंदे असं आम्ही तिघंजण उभं होतो. आपण मैत्रीपूर्ण लढत नाही.
मैत्रीपूर्ण लढत.
प्रत्येकानं आपल्या पक्षाचं काम केलं, प्रत्येकानं संयम ठेवला, प्रत्येकानं संस्कृती जपली. पण सध्याच्या आमदारांकडे ती संस्कृती नाही आहे. शासकीय अधिकारी असतील, त्यांचे जे त्यांनी खर्च करून कमवलेले कार्यकर्ते असतील, ह्यांना कोणालाही संस्कृती नाही आहे. सध्याच्या आमदारांना बोलण्याची पद्धत नाही आहे. शासकीय अधिकारी असतील, कोणी कार्यकर्ते असतील, आम्ही कधी कोणाला कार्यकर्ते म्हणले नाही. शशिकांत शिंदे साहेबांनी म्हणून कधी कोणाला कार्यकर्ता म्हणलं नाही. वयानुसार त्यांनी आपल्या मुलाप्रमाणे काही जणांना जपले, कोणाला भावाप्रमाणे जपले, कोणाला आईवडिलांप्रमाणे जपले. अशामुळे.
चांगला अनुभव सांगितला. येतो मी चहा प्यायला, पण जरा गावात जरा फिरतो जरा. तर बघा इथं प्रतिस्पर्धी होते शशिकांत शिंदे, पण आता ते म्हणतात की हे काय वाटतंय दादा? थांबा थांबा जरा. काय कुठले शिंदे येणार आहेत? शशिकांत शिंदे, महेश शिंदे.
महेश शिंदे.
बरं, कशामुळं?
कारण काय माहिती आहे का, ह्या पंचक्रोशीत असं झालं, मी एक मंडप व्यावसायिक असून मी भजन कीर्तन याचा कार्यक्रम माझा चालू असतो आहे 5 गावात.
हां बर बर
गेले 40 वर्ष मी पंचक्रोशीत व्यवसाय करतोय मंडपाचा.
बर
ह्या 10 वर्षाच्या काळात या ठिकाणी असं झालेलं आहे की गावगावांना महेश शिंदे साहेबांनी एक 10 माणसं 20 माणसं असे नेते तयार केले. त्यांच्या माध्यमातून शशिकांत शिंदेंनी काय केलं की त्यांना 1 लाख रुपये 2 लाख रुपये त्यांच्या ताब्यात द्यायचे. त्यानंतर शशिकांत शिंदेंनी द्यायचे त्यांचे कार्यकर्त्यांनी, आणि ते पैसे त्या कार्यकर्त्यांनी घरी न्यायचे आणि आपल्या मंडळीकडे ठेवायचे आणि बाकीचे कार्यकर्त्यांना दारू मटणावारी फिरवायचं.
शशिकांत का महेश? बर. हो हो हो.
हा इतिहास गेले 10 वर्ष ह्या भागात चाललेला आहे. आणि महेश शिंदे येतील 101%.
तुमचं म्हणणं आहे की महेश शिंदे येतील, त्यांनी विकास केला. पटतंय का तुम्हाला हे? 10 वर्षात खूप विकास झाला, परिस्थिती बदलली, वाटतंय का?
हा.
कोण येणार? महेश शिंदे, शशिकांत शिंदे?
महेश शिंदे.
महेश शिंदे. बर, ठीक आहे. चला आपण जरा इकडं बसू जरा. काय म्हातारे माणसं आहेत. नमस्ते, राम राम. काय वातावरण आहे गावात निवडणुकीचं? निवडणुकीचं काय वातावरण आहे? प्रचाराला येत आहेत का लोक? हां, मतदान करता का नाही? बरं, बाबाला ऐकायला येत नाही. काय वातावरण आहे? प्रचार सुरू आहे का?
प्रचार सुरू आहे.
काय प्रचार करतायत? कशावरती मतं मागतायत? विकासावरती मागतायत का जातीवरती मागतायत? धर्म, हिंदुत्व, विकासावरती.
नाही, विकासावरती.
कुणी केलाय विकास?
दोन्ही कार्यकर्ते करतात.
दोघंही करतायत. लढत आहे का? तुल्यबळ चुरस आहे?
सुरस आहे.
चुरस आहे. चला, म्हणजे एकतर्फी निवडणूक नाहीये,
नाही नाही.
दोन्ही शिंदेची हवा आहे. बरं, चला. <clears throat> यांचं म्हणणं आहे की दोन्ही. नमस्ते, काय वातावरण आहे गावात प्रचारात?
आमच्या गावात वातावरण जास्ती करून तुतारी.
तुतारी, पवार, sharad pawar, शशिकांत शिंदे sharad pawar गटाचे.
नाही, शशिकांत शिंदे.
कशामुळं? म्हणजे काय
त्यामुळे कार्य त्यांनी बी पहिले केलेलं आहे.
पहिलं काम केलेलं जेव्हा आमदार होते किंवा हे
केलेलं आहे, आत्ता बी करत आलेले आहेत आणि करत राहतात. हां.
संपर्क चांगला आहे का? कारण लोक काय म्हणत होते की इथं कोरोना काळात फिरकले नाहीत, महेश शिंदेने खूप आमची काळजी घेतली, पालकत्व केलं, असं काय नाही, म्हणजे केलंय त्यांनी पण.
नाही नाही नाही, तसं काय नाही. त्यांनी बी भरपूर काळजी घेतली.
बरोबर.
हो हो.
काय वाटतंय, कुठले शिंदे?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे. लोकसभेला हरले, विधानसभेला हरले तरी परिणाम नाही?
नाही, आता ह्या वेळेला जरा ताकद वाढवली त्यांनी.
ते जसे म्हणतात की निष्ठा बिष्ठा गद्दारी हा पण मुद्दा असणार आहे का?
ते एवढं जास्त नसतं मध्ये यात, पण आपलं मतदानापुरतं.
शशिकांत शिंदेला परत चान्स मिळेल.
हो हो हो.
तुतारी पिपाणी काय घोळ नाही यावेळेस, शहाणी झाली.
नाही नाही नाही, ह्यावेळी शहाणे झाले. हां.
हां हां, करू करू, घेतो घेतो घेतो. काय एकंदरीत
इकडं तुतारी.
तुतारी?
हो, कारण काय झालंय, मतदारसंघात 5 वर्षात विकास कामं फक्त नावाला झालेले आहेत. काय झालंय, चांगले रस्ते उकरून
हां बर.
खराब रस्ते टक्केवारीसाठी केलेले आहेत.
हो
त्यामुळं इकडं मतदार सुज्ञ इथला.
बर
त्यामुळं पवार साहेबांच्या मागं पहिल्यापासून हा जिल्हा उभा राहिलेला आहे.
बर.
इथनं पुढेही पवार साहेबांच्याच मागं उभं राहायचं.
काल पवारही भिजले, फडणवीस पण भिजले पावसात. तुमच्या भागात पावसात भिजले की काय?
हो, पण हो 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 हो, पण ह्यावेळी कसं झालंय, ही फोडाफोडीचं राजकारण हे फडणवीस साहेबांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
दोघंही भिजलेत पण.
हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत बसणारं राजकारण नाही, ते त्यांनी केलेलं आहे. ते हां, म्हणजे हां, विषयच नाही, 100%.
तुम्हाला वरती पण फरक दिसतोय, वरती पण वाटतंय तुम्हाला महाविकास आघाडी येईल? हो,
आणि आपल्या भागात जर बघितलं ना तर शशिकांत शिंदे साहेब 100% लागणार आणि चांगल्या
म्हणजे लोकसभेला तेच विधानसभेला होणार आहे, महायुती मागं पडणार आहे महाविकास आघाडीपेक्षा.
म्हणजे हां, हो हो.
बघा, मुद्दा आहे यांच्या म्हणण्यामध्ये की फोडाफोडी आहे, गद्दारी आहे, निष्ठा आहे. चांगले रस्ते फोडून रस्ते खराब करायचे आणि टक्केवारी कमिशन करता हे करायचं. नमस्ते, मतदान करताय काय? करताय. यावेळेस काय वातावरण चुरशीचं आहे का?
हो, आहे की.
कुठलं शिंदे, शिंदे विरुद्ध शिंदे, कुणाची हवा आहे?
हो, शिंदे विरुद्ध दोघांचे पण आहेत.
कामं झाली आहे, कामं चांगली गेलीत का?
हो, केलीत की.
विकास, रोजगार बिजगार, तरुण लोक खुश आहेत का?
विकास पण आहे. हो, आहेत.
आहेत. बर, आहे ना, चांगलं आहे.
आता आम्ही तर आहे नोकरीला त्यामुळे.
पाणी बिणी मिळतंय?
हो, मिळते मिळते.
बर, आहे.
गावामध्ये आहे, पाण्याची व्यवस्था वगैरे आहे.
प्रचार वगैरे व्यवस्थित सुरू आहे का? पण चला, म्हणजे चुरस आहे.
हो हो हो. बरोबर.
तुम्ही करता मतदान?
हो का.
बरं, काय वाटतं एकंदरीत महिलांचं लय मत निर्णायक ठरणार आहे?
हो.
हां, आहे ना, लाडक्या बहिणीमुळं.
<laughs> लाडक्या बहिणींमुळं.
लाडक्या बहिणी काय करणार आहेत नेमकं?
नाही चालू आहे.
चालेल, पण लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले?
हां. हां, मिळाले.
मिळाले. फायदा होतोय का? योजना सुरू राहावी असं वाटतंय का पुढे भविष्यात?
राहावी म्हणजे ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी तर राहावी असं वाटतंय.
पाहिजे, बरोबर आहे. ती रक्कम जरी थोडी असली तरी ती महत्त्वाची आहे. पण लोक म्हणतात की काय माहीत परत पुढं सुरू राहील की नाही.
हां, ते आता आपण सांगू शकत नाही.
नेमकं हे 2100 म्हणतात, हे 3000 म्हणतायत,
ते आता जे हां, हां. तर काय माहिती.
माहीत नाही.
<laughs>
पण महिला मतं देतील का? लाडका भाऊ कोण ठरणार आहे शेवटी?
शेवटी आता ज्याचा त्याचा प्रश्न, जो मत देईल त्याला कळेल.
करेक्ट. म्हणजे असं काय नाही आहे पैसे दिले म्हणून मत देतील असं नाही, म्हणजे विचार करून मत देतील.
हां, मी विचार करून मत देते.
ठीक आहे, हरकत नाही, आपण यांना विचार. नमस्ते, काय म्हणताय? तुमच्या घरामध्ये कोणाला लाडक्या बहिणीचे पैसे वगैरे मिळाले का? मुलीला, सुनेला वगैरे किंवा नातेवाईकांना
नातीला मिळाले.
मिळाले?
हां, एका सुनेला मिळाले.
मिळाले, सुनेला मिळाले.
आमचं काही फार्म भरलंच नाही आम्ही.
तुमचं वयच बसत नसेल.
सून आहे ना एक, पण हां, पण तिचं नाही भरलं पण.
सून आहे ना? हां, बर बर. काय वाटते पण सरकार कुठलं चांगलं आहे?
हां,
पूर्वीचं ठाकरे चांगलं होतं का आता शिंदे चांगलं आहे?
तर काय शिंदे असेल तर कुणी असलं तर ते आता द्यायचं आपलं मत.
द्यायचं आपलं मतदान. बरं, पण कोण वाटतंय तुम्हाला विकास करू शकेल?
हां,
महाराष्ट्राचा विकास कोण करू शकेल? महाविकास आघाडी, महायुती, काँग्रेस, भाजप?
आता मला तसलं नाही एवढं कळत.
तसलं नाही माहिती. बरं, इथं माहिती का तुम्हाला कोण कोण आहे? महेश शिंदे, शशिकांत शिंदे माहिती आहे ना? कुठले शिंदे मग? शिंदे विरुद्ध शिंदे.
आता ते म्हणतात धनुष्यबाण काय.
हां, धनुष्यबाण आणि तुतारी.
हां.
बरं, ठीक आहे, हरकत नाही, करा मतदान करा. त्यांच्या सुनेला, नातीला वगैरे पैसे मिळालेले आहेत. हां, बोला बोला भिडू.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय जबरदस्त चुरस दिसते शिंदे विरुद्ध शिंदे, लोक दोघांचे कौतुक करतायत.
ती काय माहिती आहे का, शिवसेना फोडल्यापासून हा मुळात महेश शिंदे भाजपचाच माणूस आहे, पण ह्या ठिकाणी नुसतं शिवसेनेचं तिकीट घेऊन 5 वर्ष गेली.
हां
त्यावेळी उद्धवच्या वेळी पण शिवसेनेची एकही शाखा मतदारसंघात काढली नाही आणि सगळं फोडाफोडीचं राजकारण, सगळं उद्योग त्यांचं चालू आहे.
हां, लोक धडा शिकवणार काय?
त्यामुळं लोक पिसाळले. ती माणसांना काय वाटतंय की बाबा ह्यो शिवसेनेचा माणूस असून ही कसं काय भाजपचं इथं काम करतोय, आणि एकही शाखा काढली ना, त्यामुळं सगळा असंतोष मतदारसंघात.
बर, हां हां हां, काम करतोय. हो, म्हणजे इथं गद्दारी निष्ठा मुद्दा महत्वाचा ठरणार आहे. हो थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हा, गद्दारी
होय, हां हां,
म्हणजे काय माहिती आहे का, की अशी आपल्या महाराष्ट्राला ह्यो लागलेला जो कलंक आहे तो धुवून काढायचा ह्या मतदारसंघातल्या माणसांनी चंग बांधला आहे. त्यामुळं ह्या मतदारसंघात शशिकांत शिंदेच्या मागं सगळी माणसं आहेत.
पटतंय का तुम्हाला की गद्दारी निष्ठेचा मुद्दा आहे?
हो, पटते पटते. हो, गद्दारी महत्त्वाची आहे, कारण आपण दिलं आहे कशा बहुमत मत देतो आपण, ते कशासाठी देतो? हां, मग हे निवडणुकाच घेऊ नका ना. तुम्ही जर त्या 2 दिवसात जर फुटत असाल तर निवडणुकाच घेऊ नका ना. हां, तुम्ही एक तर एकनिष्ठ राहा, कोणाचं पण राहा, पण एकनिष्ठ राहा.
एक निष्ठा म्हणजे लोकांनी ठरवलं आता की ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली निष्ठा त्याला.
हां, लोकांनी ठरवलं आता हे, नाही तर मग नोटाचा पर्याय आहे शेवटी, पर्याय. हा हा.
बरं, विकास
ती ही 70-80 वर्ष झालं हीच प्रश्न आहे ती, रस्त्याचे प्रश्न, नाल्याचे प्रश्न, ह्याच्याशिवाय दुसरं आता आणखीन 50 वर्षानं जर तुम्ही बघितलं ना तर हीच घेऊन माणसं येणार आणि उभं राहणार.
हे खरं आहे का? वर्षानुवर्ष फक्त बिजली, सडक, पाणी.
पाणी. पण महेश शिंदे चांगला माणूस, चांगला माणूस.
महेश शिंदे चांगला. बरं, हे म्हणतात गद्दार निष्ठा,
का कुणी ऐकत ज्या वाटतं ते वाटणारच. महेश शिंदे चांगलं आहे, महेश शिंदे चांगला माणूस आहे, कोणाला 10 पैसे खात नाही.
प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे. हां, प्रत्येकाचं मत वेगळं आहे. बर
सर्व करोनामध्ये कामं केली त्यांनी, करोनाची दवाखान्यात कोरेगाव ही केली लोकांना मदत केली खूप.
बर, लोकांना मदत केली आहे कोरोना काळात.
काय आणि काय पाहिजे बाबा?
बरोबर
सकाळी तू एखादा गरीब बाबा आता त्या 5-5 हजार रुपये ती हे कमवून देतोय, काय पाहिजे आणखी तुम्हाला?
बरोबर. चला बघा, आपण बघितलं चुरशी लढाई आहे.
महेश शिंदे चांगलं.
माहुलीमधल्या लोकांमध्ये अक्षरशः दोन गट पडलेले आहेत. कुणी म्हणतात महेश शिंदे यांनी विकास केलेला आहे, कोरोना काळात लोकांची काळजी घेतलेली आहे, रस्ते केलेले आहेत, पाणी आणलेलं आहे. पण शशिकांत शिंदे ह्यांच्याबद्दल पण लोक म्हणतात की नाही, जुने जाणते आहेत, त्यांनी पण कामं केलेली आहेत आणि तुतारीचं वातावरण आहे. ते पाणीमुळं जरा फरक पडला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गद्दारी किंवा निष्ठा पक्षाशी हा पण मुद्दा काही जणांनी बोलून दाखवला.
सायलेंट आहेत लोक, आतमध्ये त्यांच्या डोक्यात काय चाललंय माहीत नाही, पण जनता सार्वभौम आहे लोकशाहीमध्ये. त्यामुळं माहुली कोरेगाव मतदारसंघामधल्या इथल्या लोकांची मतं, प्रतिक्रिया, भूमिका तुम्हाला कशा वाटल्या तुम्ही तुमच्या कमेंट्स आम्हाला जरूर कळवा आणि बघत राहा BolBhidu Hava kunachi.